मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर आज आपण डिंक लाडू बनवणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा साहित्य बघून घेऊया आपण. हे घेतलंय एक अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, जायफळ, वेलदोडे, तूप घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी काजू घेतलेले आहेत आणि अडीचशे ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक वाटी मनुके, एक वाटी बदाम घेतलेला आहे आणि थोडंसं आपण मखाना घेतलेला आहे आणि ही अशी खारीक चिरून घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅमच आहे. सर्वात पहिल्यांदा आपण तूप गरम करून घेऊया. थोडं जास्तच तूप टाकते कारण आपल्याला डिंक ह्यात तळून घ्यायचा आहे. तूप गरम झालेलं आहे आपलं आपलं तूप गरम झालेलं आहे. आपण यात सर्वात पहिल्यांदा डिंक टाकून घेऊया. डिंक बघू शकताय तुपात कसा फुलायला लागलेला आहे. पूर्ण फुलवून घ्यायचं आपल्याला. आपला आता डिंक भाजून झाले आपण काढून घेऊया. खारकीचं काप तळून घेऊया. आपली खारीक तळून झाली आता आपण खारीक पण काढून घेऊया. आपण आता काजू तळून घेऊया. आपले काजू पण भाजून झालेत, आता काजू काढून घेऊया आपण. बदाम पण भाजून घेऊया आपण. आपले बदाम पण भाजून झालेत, आपण बदाम पण काढून घेऊया. हलकीशी भाजून घेऊया. मनुके लगेच काढूया. मनुके काढून घेऊया. थोडासा मखाना पण हलका भाजून घेऊया आपण. मखाना पण भाजून झालाय. तूप कसं ती सगळं तळल्यामुळे तुपाचा कलरच काळा झालेला, त्याच्यामुळे हे असं काळं दिसतंय. मखाना काही मी करपवलेला नाही. आता आपण जे किसलेलं खोबरं होतं ना ते भाजून घेऊया. खोबरं पण हलकसच भाजायचं आहे आपल्याला. झालेलं आहे आपलं खोबरं पण भाजून. नंतर आपल्याला थोडीशी खसखस भाजून घ्यायची आहे अशी मोकळी. आता मी पहिल्यांदा खोबरं काढून घेते. आपण थोडीशी खसखस भाजून घेऊया.
बघू शकताय आपण डिंकाच्या लाडूसाठी सगळं तुपात भाजून घेतलेलं आहे. खसखस खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं, मग मिक्सरला बारीक करायचं आपण. चला आता सर्वात पहिल्यांदा हे गार झालेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण खारीक बारीक करून घेऊया. थोडी थोडी घालून बारीक करून घेऊया. बघू शकता ही अशी खारीक अशीच आपल्याला दाणेदारच खारीक बारीक करून घ्यायची, जास्ती पण बारीक करायची नाही. आपण आता काजू पण बारीक करून घेऊया. काजू आणि बदाम एकत्र बारीक करू. बघू आपण काजू बदाम कसं बारीक झालं. बघू शकता हे बारीक झालेलं, त्याला आपण काढून घेऊया. तर मखाना बारीक करूया आपण. बघूया चला मखाना पण बारीक झालाय आपला, काढून घेऊया आता ह्याला पण. मनुके पण आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. चला आपण आता मनुके पण बारीक झाले ते बघून घेऊया, काढून घेऊया. लगेच आपण आता खोबरं बारीक करून घेऊया. आपलं खोबरं पण बारीक झालेलं आहे, आता आपण हे पण काढून घेऊया. आता आपण डिंक बारीक करून घेऊया. त्यामध्येच आपण जी भाजून घेतलेली खसखस आहे ना ती पण घालून घेऊया. यामध्ये खसखस पण घालून घेऊया. चला तर मग आता ह्याला पण फिरवून घेऊया. बघू शकताय तुम्ही की डिंक आणि खसखस पण बारीक झालेली आहे. आता हे आपण सग सगळं एकत्र मिश्रण करून घेऊया. आता हे आपण सगळं बारीक केलेलं आहे ना, उलटण्याने एकत्र करून घेऊया सगळं अगोदर. गॅसवर कढई ठेवले आपलं जी मगाशी थोडंसं तूप उरलेलं होतं ना, आता ते घालून घेऊया. पूर्ण मिश्रणासाठी ना अडीचशे ग्रॅमच गुळ घेतलेला आहे, म्हणजे पाव किलोच गुळ घेतलेला आहे गुळ पावडर. आता आपण हे असं पातळ करून घेऊया ह्या तुपात टाकून, म्हणजे ह्याचा थोडासा पाक झाल्यासारखा तयार करून घेऊया. आता हे आपला गुळ पूर्ण असा पातळ व्हायला लागलेला आहे. आपण अजून थोडासा पातळ करून घेऊया आणि त्या पूर्ण मिश्रणात टाकून घेऊया. हे गुळ आता पूर्ण पातळ झालेला आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. जायफळ किसून घालूया.
थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया. आणि ही गुळ गरम आहे ना तोपर्यंत आपल्याला ही लाडू बांधून घ्यायचे. हे आता आपलं पूर्ण एकजीव करून घेतले आपला गुळ आणि सगळं मिश्रण. आता आपण हे ह्याचे लाडू वळवून घेऊया, गरम गरम आहे तो. बघू शकताय माझे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण ह्या थंडीच्या ह्याच्यात हे डिंक लाडू करून बघा. माझा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.